mumbai मधील भूमिगत metro च्या वांद्रे स्थानकाला ताडपत्रीनं झाकून ठेवलेलं आहे. पावसाचं पाणी भूमिगत metro लाईनमध्ये शिरू नये यासाठी ताडपत्रीचा वापर सध्या करण्यात आलाय. सदतीस हजार कोटी खर्चून उभारलेल्या भूमिगत metro ला पावसाळी सुरक्षेसाठी ताडपत्रीचा आधार दिलेला आहे. भूमिगत metro लाईन पावसामुळे बंद पडू नये म्हणून प्लास्टिक आणि ताडपत्रीचा उपाय करण्यात आल्याची माहिती हे आपण दृश्यांमध्ये पाहतो. आणि ज्या metro प्रकल्पासाठी सदतीस हजार कोटी रुपये खर्च झाले त्याच्या पावसाळी सुरक्षेची तयारी मात्र प्लास्टिक शीट आणि ताडपत्रीवर अवलंबून असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. अलीकडे झालेल्या जोरदार पावसानंतर आचार्य अत्रे चौक metro स्थानकामध्ये पाणी साचलं आणि त्यानंतर हे उघड झालं. त्यानंतर Mumbai metro rail corporation limited कडून करण्यात आलेला तात्पुरते उपाय म्हणजे ही दृश्य आपण पाहतोय. आणि याचाच एक भाग म्हणून पावसाचं पाणी आत शिरू नये यासाठी बीकेसी metro स्थानकावर ताडपत्री लावण्यात आली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
mumbai त सव्वीस मे रोजी झालेल्या मुसळधार पावसामध्ये metro ॲक्वालाईन metro तीन मधील आचार्य अत्रे चौक या स्थानकामध्ये पाणी शिरलं आणि त्यानंतर ही सेवा काही काळासाठी बंद सुद्धा करण्यात आली होती. ही सेवा फक्त वरळी स्थानकापर्यंत सुरू होती. मात्र आता यामधलंच या ॲक्वालाईन मधलं एक महत्त्वाचं स्टेशन ते म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स बीकेसीचं स्थानक आणि या स्थानकात खबरदारीचा उपाय म्हणून सध्या ताडपत्रीचा वापर करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. मी सध्या B K C Bandra Kurla complex metro स्थानकाच्या बाहेर आहे आणि गेट नंबर ए चारच्या जर आपण पाहिलं तर बाजूला काम सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे metro स्थानकाचं काम सध्या सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि खबरदारी म्हणून या ठिकाणी ताडपत्रीने हे संपूर्ण काम जे आहे ज्या ठिकाणी सुरू आहे ते झाकण्यात आलेलं पाहायला मिळतं. मुसळधार पावसात metro स्थानकामध्ये पाणी साचू नये यासाठी हे ही खबरदारी घेण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण की सव्वीस मेला जो जोरदार पाऊस झाला त्यात आचार्य अत्रे स्थानकात पाणी साचलं होतं आणि त्यामुळे प्राधिकरणाने हा निर्णय घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण जर आत्ता सुद्धा पाहिलं तर या ठिकाणी आतमध्ये काम हे सुरू असलेलं पाहायला मिळतं. metro चं ॲक्वालाईन वांद्रे स्थानक आहे आणि या वांद्रे स्थानकातल्या ए फोर या ठिकाणी स्थानकाच्या जे काम सध्या सुरू आहे इमारतीचं त्या ठिकाणी ताडपत्रीने हे संपूर्ण परिसर हा झाकण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे समेत धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.